दरवर्षीप्रमाणे यंदाही जांभळी नाका येथे आनंद चॅरीटेबल ट्रस्ट आयोजित चैत्र नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. आज जांभळी नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात देवीच्या मंडप पूजनचे भूमिपूजन शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे व त्यांच्या पत्नी सौ नंदिनी विचारे यांच्या हस्ते पार पडले. त्यावेळी ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, उपजिल्हा प्रमुख कृष्णकुमार कोळी, सुनील पाटील, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख वसंत गावळे, प्रदीप शेडगे, सचिन चव्हाण, माजी नगरसेवक मंदार विचारे, मयूर पवार, लोकसभा सचिव सुरेश मोहिते, विभाग प्रमुख संजय भोईर, प्रदीप पुर्णेकर, प्रशांत सातपुते, प्रकाश पायरे, विनोद यादव, विनायक आंबेकर, शाखा प्रमुख महेश ढोमणे, अमोल हिंगे, राजू धमाळे, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, उपजिल्हा संघटक आकांक्षा राणे, उपशहर संघटक मंजिरी ढमाले, ज्योती कोळी, प्रमिला भांगे, विद्या कदम, राजश्री सुर्वे, संगीता साळवी, सुषमा राणे इत्यादी तसेच शिवसेना उबाठा पक्षाचे पदाधिकारी, युवा सेना व तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्याची आतुरतेने ठाणेकर वाट बघतात ती आमची भक्तांच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारे असे अंबे मातेचा उत्सव या ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी सुरू होणार आहे आणि गुढीपाडवा ते रामनवमी असा हा 9 दिवसाचा हा कार्यक्रम असणार आहे. आणि या कार्यक्रमामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हा उत्सव आम्ही गेले 29 वर्ष या ठिकाणी साजरे करतो. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही जर बघितलं असेल तर ठाणेकर या उत्सवाची वाट बघत असतात.
काय देखावा या मंदिरात?
यावेळेला गणपतीपुळ्याचं मंदिर आहे, हा देखावा या ठिकाणी आपण करतो. त्याची उपयोग या ठिकाणी प्रतिकृती या ठिकाणी साकारली जाणार आहे.